नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रीकांत शिंदे आणि आपल्या सर्वांचं महा हेल्पलाईन या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा मित्रांनो, घरकुलाचा पहिला हप्ता हा जाहीर करण्यात आलेला आहे. पंधरा हजार रुपये हे बँक खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. यासोबतच ज्यांचे पैसे राहिलेले आहेत त्यांना येत्या पंधरा दिवसामध्ये पैसे भेटणार आहेत. या संदर्भात अधिकृत अशी अपडेट ही आलेली आहे आणि या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरकुलाच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भात सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. घरकुलाचा दुसरा हप्ता कधी मिळणार आहे, यामध्ये किती रक्कम मिळते, यासोबत दुसरा हप्ता मिळवण्यासाठी काय काय काम करावं लागतं, व्हेरिफिकेशन वगैरे काय करावं लागतं का, या संदर्भात मी माहिती सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो माहिती खूप महत्त्वाची होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, राज्यातील दहा लाखापेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर पंधरा हजार रुपये पहिला हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता दुसरा हप्ता कधी मिळणार आहे या संदर्भात उत्सुकता निर्माण झालेली आहे. त्याच विषयी आता मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, घरकुलाचा हा जो दुसरा हप्ता असतो त्यामध्ये सत्तर हजार रुपये हे शासनाद्वारे घरकुल लाभार्थ्यांना दिले जातात. परंतु घरकुलाचा दुसरा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला काही कामं करावी लागतात. जर तुम्ही हे कामं केले नाही तर तुम्हाला घरकुलाचा दुसरा हप्ता सत्तर हजार रुपये हे मिळणार नाहीयेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता काळजीपूर्वक बघा. तर बघा, यामध्ये घरकुल लाभार्थ्यांना दुसरा हप्ता सत्तर हजार रुपये हे त्यांच्या डीबीटी लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जातात. त्यासोबत दुसरा हप्ता सत्तर हजार रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला तुमचं व्हेरिफिकेशन करावं लागतं. व्हेरिफिकेशन केलं की नंतरच तुमच्या बँक खात्यामध्ये सत्तर हजार रुपयाचा दुसरा हप्ता हा पडतो. यामध्ये बघा, व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला तुमची फाईल बनवावी लागते आणि या फाईलमध्ये तुम्हाला तुमच्या घरकुला संदर्भात सविस्तर अशी माहिती द्यावी लागते. त्यासोबत घरकुलाचे बांधकाम हे सुरू झालेले आहे त्या संदर्भात तुमची फोटो देखील यामध्ये ॲड करावी लागते आणि त्यानंतर जिओ टॅगिंग करून तुमचं व्हेरिफिकेशन हे कंप्लीट केलं जातं आणि नंतरच तुम्हाला घरकुलाचा दुसरा हप्ता सत्तर हजार रुपये हा जमा केला जातो. जर तुम्ही व्हेरिफिकेशन केलं नाही तर तुम्हाला घरकुलाचा दुसरा हप्ता सत्तर हजार रुपये हे मिळणार नाहीयेत. त्यामुळे लक्षपूर्वक तुमची फाईल बनवा आणि त्यानंतर काळजीपूर्वक तुमचं व्हेरिफिकेशन कंप्लीट करा, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के सत्तर हजार रुपये मिळतील. यामध्ये बघा, अजून एक गोष्ट मी ॲड करू इच्छितो. तुम्ही जेव्हा घरकुलाची फाईल बनवता त्यावेळी काळजीपूर्वक माहिती भरा, फॉर्म चुकू देऊ नका. त्यासोबतच तुमच्या घराचे बांधकाम चालू आहे असं दाखवण्यासाठी फाउंडेशनपर्यंतचे बांधकाम झाले आहे असा दाखवणारा एक फोटो तुम्हाला काढायचा आहे आणि तो फोटो तुम्हाला फाईलमध्ये अटॅच करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं व्हेरिफिकेशन जिओ टॅगिंग कंप्लीट करायची आहे. हे जर व्हेरिफिकेशन सक्सेसफुली कंप्लीट झालं तर तुम्हाला घरकुलाचा दुसरा हप्ता सत्तर हजार रुपये हे नक्की मिळतील. त्यासोबत तुम्हाला घरकुलाचे पुढचे जे हप्ते असतात ते देखील मिळतात. त्यामुळे ही व्हेरिफिकेशनची प्रोसेस जी आहे ती बरोबर करा. यासोबत मित्रांनो, मी कालच घरकुलाचे किती हप्ते मिळतात, कधी मिळतात या संदर्भात एक सविस्तर असा व्हिडिओ पब्लिश केलेला आहे. चॅनेलवर जा आणि तो व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला घरकुलाचे किती हप्ते मिळणार आहेत, त्याची रक्कम किती असणार आहे, वाढीव अनुदान पन्नास हजार रुपये हे ॲड होणार आहे का याची देखील माहिती तुम्हाला मिळेल. त्यासोबत मित्रांनो, तुमचे या संदर्भात काही प्रश्न असतील किंवा शंका असतील तर आम्हाला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटचं लगेच उत्तर देईल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या महा हेल्पलाईन यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.